आर्टिफिशियल इंटेलिजन्स, AI. आजकाल हा शब्द आपण सगळीकडे ऐकतोय, नाही का? पण हे फक्त एक नवीन तंत्रज्ञान नाहीये. ही एक अशी शक्ती आहे जी आपलं जग मुळापासून बदलून टाकू शकते. प्रश्न हा आहे की हा बदल आपल्यासाठी फायद्याचा ठरणार आहे की धोक्याचा? चला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स द रोबोट्स आर कमिंग या पुस्तकाच्या आधारे या प्रश्नाची उत्तरं शोधूया. रोबोट्स येत आहेत ही ओळ आता फक्त सिनेमातली राहिलेली नाही. सकाळच्या बातम्यांपासून ते आपल्या ऑफिसपर्यंत हे तंत्रज्ञान आता एक वास्तव बनलंय. ते प्रत्येक उद्योगात बदल घडवतंय आणि हळूहळू आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनत चाललंय. आणि इथेच तो सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. AI आपला सहकारी बनणार आहे की आपला प्रतिस्पर्धी? या एकाच प्रश्नाच्या उत्तरात आपलं भविष्य दडलेलं आहे. म्हणूनच AIला आपण पूर्णपणे चांगलं किंवा वाईट असं लेबल लावूच शकत नाही. ही खरं तर एक दुधारी तलवार आहे. एका बाजूला प्रगतीच्या प्रचंड संधी आहेत, तर दुसऱ्या बाजूला तितकेच मोठे धोके. त्यामुळे खरा प्रश्न ते चांगलं आहे की वाईट हा नाहीये, तर आपण त्याचा वापर कसा करणार आहोत हा आहे.
ओके, तर मग बघूया हे बदल प्रत्यक्षात कसे दिसतायत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे तंत्रज्ञान नेमकं काय करतंय? कारण या क्रांतीपासून कोणीही दूर राहिलेलं नाही.
आरोग्य सेवेचं उदाहरण घेऊया. इथं AI रोगांचं निदान करण्यात माणसांपेक्षाही जास्त अचूक असू शकतं. पण याचा अर्थ असा नाही की ते डॉक्टरांची जागा घेईल. का? कारण तंत्रज्ञान निदान करू शकतं, पण रुग्णाला जी सहानुभूती आणि विश्वास लागतो तो फक्त एक माणूसच देऊ शकतो. कायद्याच्या क्षेत्रातही अगदी तसंच आहे. किचकट कायदेशीर कागदपत्र तपासण्याचं तासनतास लागणारं काम AI काही मिनिटात करून टाकतं. पण जेव्हा प्रश्न न्यायाचा असतो, नैतिकतेचा असतो, तेव्हा अंतिम निर्णय घेण्यासाठी मानवी विवेकबुद्धीला दुसरा पर्याय नाही.
आणि आर्थिक जगात तर AIची ताकद प्रचंड आहे. ते शेअर बाजारात कोट्यावधींचे व्यवहार करतं, फसवणूक ओळखतं, पण इथे धोकाही तितकाच मोठा आहे. अल्गोरिदममधली एक छोटीशी चूक संपूर्ण बाजार कोसळवू शकते किंवा सायबर हल्ल्यांना आमंत्रण देऊ शकते.
अगदी शिक्षण क्षेत्रातही AI प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गरजेनुसार शिकायला मदत करू शकतं. पण विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता आणि सामाजिक जाणीव निर्माण करण्याचं काम मशीन करू शकत नाही. या सगळ्या उदाहरणांवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होतीये, AI एक जबरदस्त साधन आहे, पण ते मानवी कौशल्यांची जागा घेऊ शकत नाही.
आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या व्यवसायांबद्दल बोललो. पण काही धोके असे आहेत जे फक्त एका क्षेत्रापुरते मर्यादित नाहीत. ते संपूर्ण समाजासाठी एक मोठं आव्हान आहेत.
या तंत्रज्ञानासोबत जेवढ्या संधी येतात तेवढेच मोठे धोकेही येतात. मूळ स्रोतानुसार असे 5 प्रमुख धोके आहेत ज्यांच्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही आणि त्याचे परिणाम गंभीर असू शकतात.
हे धोके फक्त नोकऱ्या जाण्यापुरते नाहीत. यात AI सिस्टीममधल्या पक्षपातीपणामुळे होणारा सामाजिक अन्याय आहे, तंत्रज्ञानावर जास्त अवलंबून राहिल्यामुळे आपली विचार करण्याची क्षमता कमी होण्याचा धोका आहे आणि आपल्या खाजगी आयुष्यात होणारी डोकाडोक यांसारख्या गंभीर गोष्टींचा समावेश आहे.
पण हे धोके म्हणजे सगळं संपलं असं नाही. उलट ही एक संधी आहे या आव्हानांना तोंड देण्याची आणि एक चांगला मार्ग शोधण्याची. आणि त्यासाठी एक स्पष्ट आराखडासुद्धा आहे.
आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शक तत्व काय आहे, तर ते म्हणजे AIकडे आपली जागा घेणारं तंत्रज्ञान म्हणून न पाहता आपली क्षमता वाढवणारा एक भागीदार म्हणून पाहणं. हा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे.
याची सुरुवात आपल्यापासनं, म्हणजे प्रत्येकापासून होते. प्रत्येकाने सतत नवीन गोष्टी शिकत राहणं गरजेचं आहे. विशेषतः अशी कौशल्य विकसित करायला हवीत ज्यांची नक्कल मशीन कधीच करू शकत नाही, जसं की सर्जनशीलता, सहानुभूती आणि चिकित्सक विचार.
अर्थात फक्त आपण एकट्याने प्रयत्न करून चालणार नाही. संस्था आणि कंपन्यांचीही यात मोठी जबाबदारी आहे. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणात गुंतवणूक करायला हवी आणि असे मॉडेल तयार करायला हवेत जिथे माणूस आणि AI एकमेकांचे प्रतिस्पर्धी म्हणून नाही, तर एक टीम म्हणून काम करतील.
आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ती सरकारची. या तंत्रज्ञानाचा गैरवापर होऊ नये यासाठी योग्य कायदे करणं आणि ज्यांच्या नोकऱ्या जातील त्यांना सामाजिक सुरक्षा देणं आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचं तर हा बदल जर यशस्वी करायचा असेल तर प्रत्येकाला आपापली भूमिका बजवावीच लागेल.
आज आपण इतिहासाच्या एका अशा निर्णायक वळणावर उभे आहोत जिथून पुढचा मार्ग आपल्यालाच निवडायचा आहे आणि या एका निवडीवर मानवतेचं भविष्य अवलंबून असेल.
मग या संपूर्ण विश्लेषणाचा अंतिम संदेश काय आहे? यातून आपण नक्की काय शिकायला हवं?
आणि या प्रश्नाचं उत्तर या एका वाक्यात दडलंय. याचाच अर्थ या बदलाला घाबरून विरोध करण्याऐवजी त्याला समजून घेऊन स्वीकारण्याची गरज आहे. कारण भविष्य त्यांचंच असेल जे या नवीन तंत्रज्ञानासोबत भागीदारी करायला शिकतील.